महापालिकेकडून शहरात 20 चार्जिंग स्टेशन उभारण्यास सुरुवात झाली असली तरी चार्जिंग स्टेशन पूर्ण होतील त्यावेळी हायड्रोजन वाहने रस्त्यावर उतरणार असल्याने चार्जिंग स्टेशन कालबाह्य ठरणार आहेत. 2 वर्षांपूर्वी चार्जिंग स्टेशन तयार झाले असते तर त्याचा फायदा झाला असता, परंतु कालबाह्य होत असलेले तंत्रज्ञान महापालिकेकडून अंमलात आणले जात असल्याने टीकेला सामोरे जावं लागतंय. पारंपरिक इंधनावरील अवलंबित्व कमी करण्याबरोबरच प्रदूषणमुक्त भारत संकल्पना राबविण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन दिलं जातंय. इलेक्ट्रिक वाहनांची संख्या वाढविण्यासाठी चार्जिंग स्टेशनची आवश्यकता आहे. शहरात महापालिकेचे एकही चार्जिंग स्टेशन नाही. नवीन इमारतींमध्ये आता बांधकाम व्यावसायिकांकडून व्यवस्था केली जाते. तूर्त सोसायटीच्या पार्किंगमधील वीज जोडणी माध्यमातून वाहने चार्जिंग केली जातात. भविष्यात इलेक्ट्रिक वाहनांची संख्या वाढणार असल्याने तेवढ्या प्रमाणात ई चार्जिंग स्टेशनची गरज भासणार आहे. त्यामुळे National Clean Air Policy NCAP अंतर्गत केंद्र सरकारने निधी दिलाय. ई चार्जिंग स्टेशनकरिता महापालिकेने शहरात 106 जागा निश्चित केल्यात. यात पहिल्या टप्प्यात 20 ठिकाणी ई चार्जिंग स्टेशन उभारले जाणार आहेत. 3 महिन्यात पहिल्या टप्प्यातील 20 चार्जिंग स्टेशन उभारले जाणार आहेत. आचारसंहिता संपेपर्यंत काम पूर्ण होईल. इलेक्ट्रिक वाहने चार्जिंग स्टेशन उभारणीचा प्रस्ताव 2 वर्षांपूर्वी होता, परंतु महापालिका प्रशासनाकडून विलंब लावण्यात आला. निविदा प्रक्रियेला प्रतिसाद मिळत नव्हता, त्यामुळे देखील विलंब झाला. आता नवीन तंत्रज्ञान मार्केटमध्ये येत असताना ज्यावेळी महापालिकेचे चार्जिंग स्टेशन कार्यान्वित होतील त्यावेळी चार्जिंग स्टेशन कालबाह्य ठरणार आहेत. Bureau report, Saprem Marathi.